Solapur जिल्ह्यातील वडवळ येथील शेतकरी वैजनाथ काळे यांचं नुकसान झालं होतं. या नुकसानीचं प्रशासन दखल घेत नव्हते, परंतु मॅक्स महाराष्ट्रने या शेतकऱ्याची व्यथा मांडल्यानंतर प्रशासन खडबडून जागं झालं आणि त्यांचे जे नुकसान झालं त्याचा पंचनामा करण्यासाठी या ठिकाणी तलाठी आले होते. काय सांगाल, मॅक्स महाराष्ट्रने बातमी दाखवल्यानंतर या ठिकाणी प्रशासन आलं होतं, त्याबद्दल काय सांगाल?
Max Maharashtra आणि बातमी दाखवल्यानंतर खडबडून जागा झाल्यानंतर त्यामुळं त्यांना जी झोप लागली नाही रातच्यापासून, काल जी बातमी झळकल्यामुळं, त्यामुळं ह्यांनी आपल्यापर्यंत आत्तापर्यंत कोणच येत नव्हते आणि काय जी केलं आपल्यासाठी आत्तापर्यंत ह्यांनी काय केलं नाही. मागं जी पोरं आलता त्या टायमाला सुद्धा माझी दखल घेतली नव्हती. आता या मॅक्स महाराष्ट्राने बातमी दाखवल्यामुळं ह्यांना झोप आली नाही म्हणून ह्यांनी तलाठी भाऊसाहेब इथे येऊन आत्ता पंचनामा करून आत्ता आमचा पंचनामा करून गेलेत. मॅक्स.
मावशी, काय सांगाल?
आता तलाठी येऊन गेलेत आणि त्यांनी आपली दखल घेतली. मॅक्स महाराष्ट्रांनी दखल त्यांनी बातमी दिल्यामुळे त्यांचं धन्यवाद.
आपण जर पाहिलं तर या शेतकऱ्याची सध्या अडचणी एकदम अडचण झालेली आहे. यांच्या घरावरचे जे पत्रे होते ते उडून गेल्यामुळे अतोनात त्यांना अडचणीला सामोरं जावं लागत होतं, परंतु प्रशासन दखल घेत नव्हते. आत्ता प्रशासनाने या ठिकाणी दखल घेऊन त्यांच्या या शेडचे पंचनामा केला आणि त्यांना मदत देण्याचं आश्वासन देखील दिलेलं आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.